पण जेथे जेथे शिवसेनेला भरघोस मतदान होऊ शकेल किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतदान होऊ शकेल तेथेच अशा प्रकारे कासवगतीनं यंत्रणा चालवली. आणि भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या इतर लोकांना जिथे मतदानाचा टक्का वाढू शकेल तिथे अत्यंत व्यवस्थित वेगात कोणत्याही तक्रारीशिवाय मतदान घडवण्यात आलं. ई व्ही एम हॅक करता आले नाहीत, आम्ही जागरूक होतो. पैसे वाटप आम्ही पकडलं, तरी पैसे वाटले, ठीक आहे, मग काय करायचं? मग अशा पद्धतीनं यंत्रणा ढिली करायची. निवडणुका जिंकण्यासाठी शेवटपर्यंत अशा पद्धतीनं प्रयत्न केला असला तरी मतदारांवर कोणताही परिणाम झाला नाही.
पद्धतीनं मंदगतीनं मतदान झालेलं आहे, त्याचा परिणाम जो आहे तो दिसून येतोय आणि टक्केवारी देखील कमी झालेली आहे. खास करून मराठी पॉकेटमध्ये झालेलं आहे.
अत्यंत अत्यंत कासवगतीनं मतदान प्रक्रिया राबवा, विशेषतः जिथे महाविकास आघाडीची सरशी होऊ शकते असे बूथ, असे विधानसभा क्षेत्र, असे लोकसभा मत मतदारसंघ, अशा ठिकाणी जास्तीत जास्त गोंधळ निर्माण होईल यंत्रणेत आणि मतदार कंटाळतील, रांगेतून निघून जातील, अशा पद्धतीनं एक स्ट्रॅटेजी राबवली का काल, अशी शंका वाटावी असं चित्र आम्ही काल पाहिलं. मला इथे प्रांतीय किंवा जातीयवाद करायचा नाही, पण जेथे जेथे शिवसेनेला भरघोस मतदान होऊ शकेल किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतदान होऊ शकेल तेथेच अशा प्रकारे कासवगतीनं यंत्रणा चालवली. आणि भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या इतर लोकांना जिथे मतदानाचा टक्का वाढू शकेल तिथे अत्यंत व्यवस्थित वेगात कोणत्याही तक्रारीशिवाय मतदान घडवण्यात आलं. ई व्ही एम हॅक करता आले नाहीत, आम्ही जागरूक होतो. पैसे वाटप आम्ही पकडलं, तरी पैसे वाटले, ठीक आहे, मग काय करायचं? मग अशा पद्धतीनं यंत्रणा ढिली करायची, लोकांचा छळ करायचा मतदारांचा. चार चार तास रांगेत मतदार. तुम्ही डिजिटल इंडिया आहे ना, हे डिजिटल इंडिया आहे, ई व्ही एम आहे ना, बॅलेट पेपर काय ठीक, बॅलेट पेपरचं ठीक आहे हो. याचा अर्थ मोदींचं डिजिटल इंडियासुद्धा फेल गेलं, फेल करण्यात आलं या पद्धतीनं. निवडणुका जिंकण्यासाठी शेवटपर्यंत अशा पद्धतीनं प्रयत्न केला असला तरी मतदारांवर कोणताही परिणाम झाला नाही. आम्ही शेवटपर्यंत मतदारांना आवाहन केलं की आपण रांग्या रांग सोडू नका, शंभर मीटरच्या आत जाऊन मतदानाची तुम्ही यंत्रणेसमोर उभे राहा आणि मतदान करा, पहाट झाली तरी चालेल. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी रात्री अकरापर्यंत मतदान करू शकले, पण अनेकांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही. हे दुर्दैवानं या लोकशाहीमध्ये घडलं आहे.
आपल्या
अशा काही
आशिष शेलारांनी आशिष शेलारांनी स्पष्ट बोललंय.
आव्हानानंतर काही मतदान केंद्रावर गेटच लावून घेण्यात आले. आपण आवाहन केलं होतं, मात्र काही मतदान केंद्र असे होते जिथे सहा वाजता गेटच लावून घेतला नाही, टोकन दिलं नाही, मतदारांचं ऐकून घेतलं.
नाही नाही हा हा लोकशाहीचा आणि निवडणुकीचा अपमान आहे. म्हणून तर आम्ही काल माननीय उद्धव ठाकरे आणि मी त्यांच्यावर स्वतः आदित्य ठाकरेजी आम्ही अनेक ठिकाणी जाऊन आलो, पाहून आलो हे चित्र काय आहे ते. आणि साधारण महाराष्ट्रातल्या तेराच्या तेरा लोकसभा मतदारसंघात अशा पद्धतीनं यंत्रणा बिघडवण्यात आली, राबवण्यात आली नाही, बिघडवण्यात आली. कारण तेराही ठिकाणी भाजपचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा पराभव होणार ही खात्री असल्यामुळं हा एक शेवटचा खेळ आणि डाव टाकण्यात आला. पण मला खात्री आहे तरीही इंडियाच जिंकणार.
ओके. या.